मिल गया बॉक्स, वेरी गुड, उसको लेते आइए.
येऊ का खाली? गाडी कशी आलाय का? बरं बरं, या. या बरं. हा आई गाडी ती काय?
लिहून द्या ना मला, व्हॉट्सअप करा, लोकेशन करा ना.
Yes, thank you.
Heritage aviation या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन बॉड्या, दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदत कार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
इंजिनियर
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकऑफचं त्यांचा टाइम ठरलेला होता किंवा काय कारण मिळालीत की समोर?
अ, सर
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
अ, सक-
धुक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय?
हे आम्हाला नाही सांगता येणार.
अ, तांत्रिक तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली सी व्ही आरची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती आहे.
हा टीम दिल्लीवर.
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं नावं समजू शकलीत कोण होते
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये पाय
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळालं आहे त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण पण भारद्वाज?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
कंपनीचे काही लोक आलेत का, काय माहिती आहे कंपनीच्या लोक?
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाही आहे, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेकऑफ का केलं, त्यांचा टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
अ, सर
सर, त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झालाय, घरच्यांशी काही बोल?
त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे, याबाबत माहिती दिलेली आहे.
आणि कुठले तिन्ही पायलट कुठले होते म्हणजे?
ती प्राथमिक माहिती आहे, अजून आम्ही माहिती घेतो पुढची.
अ, सर इथले स्थानिक असं म्हणतायत की अ, इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे, अन्यथा आम्ही हेलिपॅड बंद करू. जर कोणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण?
ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत, त्या आत्ता सांगता येणार नाही.
Thank you.